कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची मोठी कारवाई, 5 आरोपी अटकेत, 12 घरफोडीचे गुन्हे उघड. कोल्हापूर जिल्ह्यातील विविध भागामध्ये झालेल्या घरफोडीच्या गुन्ह्यामध्ये स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने मोठी कारवाई करत आंतरराज्य सराईत गुन्हेगारांसह एकूण 5 आरोपींना अटक केली आहे. या कारवाईत 12 घरफोडीचे गुन्हे उघडकीस आले असून चोरीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वात पथक तयार करून तपास सुरू करण्यात आला होता. विविध भागातील घरफोड्यांचा समांतर तपास करताना आधीच अटकेत असलेला सराईत आरोपी सलीम मोहम्मद शेख आणि त्याचा साथीदार तौफिक शेख यांनी आणखी गुन्ह्यांची कबुली दिली. तपासादरम्यान पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकाने संशयितांकडे कौशल्यपूर्वक चौकशी करून इचलकरंजी व कोल्हापूर शहरातील सोनारांमार्फत चोरीचा माल विक्री केल्याचे निष्पन्न केले. या माहितीच्या आधारे दस्तगीर मुल्ला, उर्वा महालकरी व संतोष नार्वेकर यांना ताब्यात घेऊन पुढील तपास करण्यात आला. सर्व आरोपींनी कोल्हापूर शहरातील RK नगर, मोरेवाडी, कळंबा तसेच वडगाव, आजरा आणि राधानगरी परिसरात घरफोड्या केल्याची कबुली दिली आहे. या गुन्ह्यामध्ये चोरी गेलेले सोन्याचे व चांदीचे दागिने विक्री करून त्यांची वाटणीही झाल्याचे स्पष्ट झाले आहे. स्थानिक गुन्हे शाखेने दाखवलेल्या दक्षतेमुळे 12 घरफोडीचे गुन्हे उघडकीस आले असून नागरिकांमध्ये या यशस्वी कारवाईमुळे समाधान व्यक्त करण्यात येत आहे. आरोपींविरुद्ध पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.